नमस्कार. आठवा हप्ता फेब्रुवारीचा पंधराशे रुपये याच महिलांना मिळणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. कोणत्या महिला इथं अपात्र होणार आहे, कोणत्या अर्जाची पडताळणी होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे.
लाभार्थ्यांची संख्या होती ती दोन कोटी चौतीस लक्ष होती.
शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा.
डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता.
आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.
काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची, पण कालपर्यंत साधारणपणे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष महिलांच्या अकाउंटला डी बी टीची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे. सव्वीस जानेवारीला सुट्टी होती म्हणून अजूनही एक दोन दिवस ती प्रक्रिया सुरू राहील. त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे, रिफंड केलेला नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा दोन दिवसापूर्वी अजितदादांनी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या सोबत संवाद साधत असताना माहिती दिली की आम्ही कोणाचेही पैसे त्यांच्या खात्यातून परत घेतलेले नाही आहेत, कोणाचेही पैसे परत घेण्याच्या संदर्भातली चर्चाही नाही आहे. रुटीन पद्धतीनं लाभ जो आहे तो महिलांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. काही वर्तमानपत्रांनी तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख, साठ लाख, उद्या म्हणतील एक कोटी अशा पद्धतीचे जे काही तिथे जी माहिती देण्यात येत आहे ती अक्षरशः चुकीची आहे. आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. काही महिला आहेत ज्या रोज नो त्यांचे जे काही अर्ज आहेत ते वेगवेगळ्या स्तरावर विभागाकडे प्राप्त होत आहेत. काही खाली ग्राउंड लेवलला जे आहेत अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे किंवा खाली तहसील कार्यालयाकडे किंवा विभागाकडे, विभागाच्या जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातले जे अर्ज येतात की आम्ही ह्या योजनेसाठी या या याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, आम्हाला सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आम्ही आता पात्र नाही आहोत, किंवा आम्ही लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये गेलेलो आहोत त्याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, किंवा आमचं उत्पन्न आता अडीच लाखाच्या पुढे गेलेलं आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत, किंवा आम्ही फोर व्हीलर गाडी घेतलेली आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत. अशा पद्धतीनं रोजच्या घडीला, आणि ही आजची काही नवीन गोष्ट नाही आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या पद्धतीनं येत होते, ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आलेले आहेत.
म्हणजे हे व्हॉलंटिअरली महिला येतात समोर.
व्हॉलेंटरीली ज्या महिला आहेत त्या येत आहेत समोर. आणि जे आम्ही जी आर आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल हा करण्यात आलेला नाहीये. आणि बदल एकतर जे काही निकष आहेत हे जे जुलै महिन्यामध्ये जो आम्ही जी आर काढला होता, ऑगस्ट महिन्यामध्ये जे आम्ही त्या ठिकाणी सर्क्युलर किंवा शासन निर्णय जो निर्गमित केला होता त्यानुसारच आम्ही जी संपूर्ण पडताळणी आहे किंवा जी काही जे व्हॉलेंटरीली पुढे येत आहेत त्या संदर्भातली पण कारवाई सुरू आहे. आम्ही वित्त नियोजन विभागाकडे जे व्हॉलेंटरीली त्यांचे समोर आलेले आहेत आणि जे म्हणतायत की आम्ही आता पात्र लाभार्थी नाही आहोत किंवा आम्ही चुकीच्या, ही आकडेवारी रोज बदलत आहे.
असे किती आहे साधारण?
म्हणजे कधी पाच अर्ज येतात दिवसाला, कधी दहा येतात. ही काही हजारांमध्ये आहे, म्हणजे दोन पाच हजाराच्या वरती नाही आहे. आणि त्या पद्धतीने हे अर्ज येतात, त्याची त्याचे पण अजून रिफंड चालू केलेलं नाहीये. अजून कोणाचाही एकही रुपया कधी खात्यातून घेतलेला नाहीये विभागाने. एक हे जे व्हॉलेंटरीली अर्ज आलेले आहेत त्यांची सुद्धा आम्ही कारणं जी आहेत ते स्थानिक प्रशासनाकडून तपासून घेत आहोत आणि वित्त व नियोजन विभागाकडून एक आम्हाला त्या संदर्भातला एक हेड तयार करून दिला जाईल रिफंड करण्याचा, जसा इतर योजनांनाही दिला जातो त्या पद्धतीनं तो तयार करून दिला जाईल. आणि त्याच्यामध्ये ते सरकारी तिजोरीमध्ये जाऊन जे व्हॉलेंटरीली येत आहेत तेच खातं कुठल्याही कोणाच्याही खात्यातून पैसे घेत नाहीये. ही एक बाब मला आपल्या माध्यमातून पुन्हा लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना संदर्भातली माहिती दिली. ज्या वेळेला आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू की इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, I T असेल, परिवहन विभाग असेल आणि ट्रान्सपोर्टेशन असेल, या ह्यांच्यासोबत साधारणपणे आणि महसूल विभाग असेल किंवा खालची जी जिल्हास्तरीय प्रशासन आहेत यांच्यासोबत आम्ही तो डेटा जो आहे तो क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. पण बाय अँड लार्ज आम्ही अडीच कोटी का दोन कोटी पासष्ट लाख किंवा दोन कोटी साठ लाख इतके काही सगळ्यांचे स्क्रुटिनी याच्यामध्ये होणार नाहीयेत. त्याच्यामध्ये काय असं नाहीये की तीस लाखाचा का चाळीस लाखाचा का.
तीस लाख हा अ, आकडा जो आहे.
ज्या महिलेच्या खात्यात सातवा हप्ता नाही जमा झाला अशा महिलांना सुद्धा पैसे मिळणार आहेत. सातवा आणि आठवा दोन्ही हप्ते तुमचे एकत्रित मिळणार आहेत. त्यासोबत जे काही अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरू आहे ती सुद्धा जिल्ह्यावाईज असणार आहे. त्यामुळे ज्या कुठल्या राहिलेल्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. काळजी करू नका. आठवा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सातवा हप्ता मिळाला आहे का त्याची एक कमेंट करा आणि नसेल मिळाले त्याची सुद्धा कमेंट करा आणि तुमचा जिल्हा कुठला आहे ती सुद्धा सांगा. ठीक आहे. आठवा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सर्व महिलांपर्यंत नक्की पाठवा. ठीक आहे, थांबतोय.